नमस्कार, माझ्या कवितेचे नाव आहे नको विकारांची संगती.
पुण्याईचा रास पापाचा संचय झाला या जगी, झाला या जगी. जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी, जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी. नवे नवे शोध लावतो सभारी, नवे नवे शोध लावतो सभारी. ठेव त्याचे भान नको संहारी, ठेव त्याचे भान नको संहारी. विज्ञानवादी तू नको होऊ अज्ञानी, विज्ञानवादी तू नको होऊ अज्ञानी. जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी. धराचा तू वारस भक्तीचा तुला मान, धराचा तू वारस भक्तीचा तुला मान. दिले सर्व दान त्याने नको गाऊ स्वगुणगान, दिले सर्व दान त्याने नको गाऊ स्वगुणगान. कर्तव्याची जाण ठेव मीपणा नको मनी, कर्तव्याची जाण ठेव मीपणा नको मनी. जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी, जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी. विकारांची ती संगती जीवनाची करती फजेती, विकारांची ती संगती जीवनाची करती फजेती. दया क्षमा शांती जेथे तेथे माणुसकीची कीर्ती, दया क्षमा शांती जेथे तेथे माणुसकीची कीर्ती. नको कुणाचे ऋणी कष्टाचे रे धनी, नको कुणाचे रे ऋणी कष्टाचे धनी. जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी. पुण्याईचा रास पापाचा संचय झाला ह्या जगी, झाला या जगी. जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी, जाण जाण मानसा तुझा अंतर्यामी. धन्यवाद.